Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांबीचा रस्सा. झणझणीत असा वांबीचा रस्सा तयार करणार आहोत आपण. चला तर मग सुरुवात करूया.
इकडे मी पिवळी वांब घेतलेली आहे, अर्धा किलो वांबी ही. आता याला लागणारा मसाला बघू आपण. 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले, एक टॅमॅटो, कोथिंबीर थोडीशी, आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे, 2 मिरच्या घेतल्यात हिरव्या, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे, 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. मसाल्यांमध्ये लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, हळद आणि मीठ. कढई गरम व्हायला ठेवली आहे. आपण यामध्ये कांदा टाकून घेऊ. थोडंसं तेल टाकून घेऊ. कांदा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्येच आपण 2 मिरच्या घेतल्या होत्या, त्या टाकून देऊ तोडून. 1 मिनिटभर फ्राय करू आणि गॅस आपला बंद करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात मी खोबरं बारीक करून घेतलं आहे. त्याच भांड्यात आपण आता हिरवी मिरची आणि कांदा भाजलेला तो काढून घेऊ. आलं टाकून घ्यायचं आहे, लसूण, टॅमॅटो कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण आता हा मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला आपला बारीक वाटून झाला आहे. गॅसवर पातेलं गरम व्हायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं आहे. 3 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. टॅमॅटो टाकून घ्यायचा आहे. छोटासा टॅमॅटो कट करून घेतला आहे. मसाला बारीक वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला फ्राय करून. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ.
पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा धनेपूड, एक मोठा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. हे पण परतून घ्यायचे आहेत मसाले, 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं शिजू द्यायचे आहेत मसाले. 1-3 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघू आपण आता. मसाला चांगला फ्राय झाला आहे आपला. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी केलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला रस्सा किती पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. इतकं पाणी टाकलेलं आहे मी. आपल्या रश्श्याला चांगली उकळी आली. आता आपण याच्यामध्ये गॅस कमी करायचा आहे आणि वांब आपली सोडून घ्यायची, यामध्ये टाकायची. गॅस मोठा करायचा आहे, एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि पुन्हा उकळी येऊ द्यायची. 4-5 मिनटं झालेले, चांगली उकळी आली आहे वांबीला. हे बघा, गरम पाण्यात गरम रश्श्यात उकळलेल्या वांब सोडली की ती एक 4-5 मिनटातच शिजते, जास्त वेळ लागत नाही तिला शिजायला. एक 5 मिनटं आपण असंच शिजवून घेतली हिला. वांबीचा सगळा अर्क उतरला आहे त्यामध्ये रश्श्यामध्ये. वांबीचा रस्सा तयार झाला आहे आपला. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊ. झणझणीत असा वांबीचा रस्सा तयार आहे. आता जो वांबीचा रस्सा तयार झाला आहे ना तो आपण याच्यामध्ये काढून घेऊ. रस्सा आणि वांब सेपरेट करून घ्यायची आहे वेगवेगळी. हा वांबीचा रस्सा आपण बाजूला काढून घेतलेला आहे. आता गॅस चालू करायचा आहे.
आता सेपरेट वांब केलेली आहे, त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं चांगलं. छानपैकी वांबीचे तुकडे फ्राय झालेत आपले. आता आपण हे सर्व करून घेऊ. आपली वांब आणि वांबीचा झणझणीत असा रस्सा तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.